नमस्कार, मी Mithun Atole Patil, Baramati.
नमस्कार, मी Mithun Atole देवाभाऊ.
आणि आमचे तिसरे लाडके, आमचे धाकटे मेहुणे पूजनीय अजित पवार यांना की दाजी, महायुतीचं पार टरा जर तुम्ही कर्जमाफी दिली नाही तर शेतकरी तुम्हाला घंटा मतदान करत नाही.
तिसरे लाडके आमचे धाकटे पूजनीय अजित की दाजी, महायुतीचं पार एकदा तुम्हाला जर तुम्ही कर्जमाफी दिली नाही शेतकरी तुम्हाला
लका महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्याची दोन दोन होत्यात आणि शेतकऱ्याच्या पोरा उद्योगपतींचं कर्ज तुम्ही रात्रीत माफ करताय.
महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्याची दोन दोन होत्या. कर्ज तुम्ही
घालायचंय, तुमच्या काय झोळीत धोंडा पडणार आहे? तुमच्या दोस्ताकडनं सत्तर हजार कोटीतनं काय उसनं पासनं घ्या आणि काय दुधाला भाव नाही, उसाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही, भाजीपाल्या.
तुमच्या सत्तर हजार कोटीतनं काय ऊस दुधाला भाव नाही, ऊसाला भाव नाही, शेतमालाला भाव नाही.
सगळ्यात महत्वाचं, लाडक्या बहिणींच्या लय जीवावरती उड्या मारू नका.
सगळ्यात महत्वाचं, लाडक्या बहिणींच्या लय जीवावरती उड्या लक्षात ठेवा.
यसावर भांडी आणि एकनाथ भाई आणि देवाभाऊ या दोन मेहुण्यांना मला माझ्या सांगायचंय, लय गुलाबी रंगाच्या कागजी फुलाच्या नादाला लागून.
एकनाथ भाई दोन मेहुण्यांना मला माझ्या सांगायचं, लय गुलाबी रंगाच्या
नमस्कार, मी Mithun Atole Patil, Baramati.
नमस्कार, मी Mithun Atole बारामती.
एक सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा,
एक सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा,
महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांच्या मनामध्ये जी खतखत आहे, जो सल आहे, जो त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न भेडसावतोय आणि त्याला वाचा फोडण्यासाठी आणि सरकार दरबारी हा प्रश्न मांडण्यासाठी या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं हा माझा छोटासा प्रयत्न.
महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांच्या मनामध्ये जो सल आहे, तो त्यांच्या मनामध्ये प्रश्न भेडसावतोय आणि त्याला वाचा सरकार दरबारी हा प्रश्न मांडण्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं हा माझा छोटासा प्रयत्न.
आणि याच्यासाठी मी आवाहन करतो आमचे मेहुणे, लाडके मेहुणे आमचे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना,
आणि याच्यासाठी मी आवाहन करतो आमचे मेहुणे, लाडके मेहुणे आमचे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना,
आमचे दुसरे लाडके मेहुणे उपमुख्यमंत्री देवाभाऊ आणि आमचे तिसरे लाडके आमचे धाकटे मेहुणे, जे तुम्ही म्हणता ना, जे शब्दाचे पक्के आहेत, जे वादान दादान काय असेल की तुमचं,
आमचे दुसरे लाडके मेहुणे उपमुख्यमंत्री देवाभाऊ, तिसरे लाडके आमचे धाकटे मेहुणे, म्हणता ना ते शब्दाचे पक्के आहेत, दादा काय असेल ते तुमचं,
आदरणीय वंदनीय सन्माननीय पूजनीय अजित पवार यांना, या आमच्या लाडक्या तीनही मेहुण्यांना मी सांगू इच्छितो की दाजी, महायुतीचं पार टरा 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 फाटलेलं आहे आणि महायुतीला डोबाळा लावायला कुठं सुद्धा जागा राहिलेली नाही.
आदरणीय वंदनीय सन्माननीय पूजनीय अजित पवार यांना, आमच्या लाडक्या तिन्ही मेहुण्यांना मी सांगू इच्छितो की दाजी, महायुतीचं पार टरा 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 फाटलेलं महायुतीला डोबाळा लावायला सुद्धा जागा राहिलेली नाही.
तुम्ही ज्या काही योजना करताय, ज्या काय तुम्ही योजना ऐकताय, तुम्ही यात्रा काढताय, जत्रा काढताय, याला आता कसलाही अर्थ राहिलेला नाही.
तुम्ही जे काही योजना करताय, जे काही तुम्ही योजना ऐकताय, यात्रा काढताय, जत्रा काढताय, याला आता कसलाही अर्थ राहिलेला नाही.
सगळा शेतकरी तुमच्यावरती दात खाऊन आहे, कारण शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगूर झालेला आहे आणि तो डोंगूर त्याला कसा तरी डोक्यावरनं खांद्यावर घ्यायचा आहे.
सगळा शेतकरी तुमच्यावरती दात खाऊन आहे, कारण शेतकऱ्यांच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर झालेला आहे. तो कसा तरी घ्यायचा आहे, तो तुमच्याकडे डोळं लावून वाट बघत बसला आहे, पण तुम्हाला आता का कळत नाही हे का आम्हाला कळा नाही.
तो तुमच्याकडं डोळं लावून वाट बघत बसला आहे, पण तुम्हाला आता हे का कळत नाही हे का आम्हाला कळा नाही. तर सूत्रांच्या माहितीनुसार तुम्हाला सगळं इकडं त्याचं तिकडचं कुठं फुस झालं तरी तुम्हाला कळतंय आणि तुम्हाला एवढा मोठा शेतकऱ्यांचा विषय तुम्हाला कळत नाही, हा कुठला न्याय?
तेव्हा सूत्रांच्या माहितीनुसार तुम्हाला सगळं इकडचं तिकडचं झालं तरी तुम्हाला कळतंय, तुम्हाला एवढा मोठा शेतकऱ्यांचा विषय तुम्हाला कळत नाही, हा कुठला न्याय?
काय प्रकार बाई, तुम्हाला कळलं पाहिजे की नाही?
काय प्रकार बाई, तुम्हाला कळलं पाहिजे की नाही?
हा काय विषय चाललाय?
हा काय विषय चाललाय?
अहो तुम्ही लाडक्या बहिणीसाठी पंचेचाळीस हजार कोटींची तुम्ही तरतूद करता आणि लाडक्या बहिणीला महिन्याला दीड हजार रुपये देता.
अहो तुम्ही लाडक्या बहिणीसाठी पंचेचाळीस हजार कोटींची तुम्ही तरतूद करता आणि लाडक्या बहिणीला महिन्याला तीन हजार रुपये देता.
बाई हात जोडून तुमचा आभार, फक्त ही पुढं चालू ठेवा एवढीच विनंती बाई.
बाई आज जोडून तुमचा आभार, फक्त ही पुढं चालू ठेवा एवढीच विनंती बाई.
पण पण न मागता तुम्ही लाडक्या बहिणीसाठी जसं पंचेचाळीस हजार कोटींची तरतूद केली तसं जर का न मागता शेतकऱ्यांना जर का कर्जमाफी दिली असती तर काय तुमच्या तरी काय झोळीत धोंडा पाडला असता का?
पण पण न मागता तुम्ही लाडक्या बहिणीसाठी जसं पंचेचाळीस हजार कोटींची तरतूद केली तसं जर का न मागता शेतकऱ्यांना जर कर्जमाफी दिली असती काय तरी काय तुम्ही तोंडा पाडला असता?
हे का आम्हाला सांगा की.
हे का आम्हाला सांगा की.
दुधाला भाव नाही, उसाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही, भाजीपाल्याला भाव नाही, खतांच्या किमती कुठे गेल्या, मजुरांची मजुरांच्या किमती कुठे गेल्या, या टळमाळ्यातनं काय पेट्रोल डिझेल टाकायचं का नाही?
दुधाला भाव नाही, ऊसाला भाव नाही, शेतमालाला भाव नाही, भाजीपाल्याला भाव नाही, खतांच्या किमती कुठे गेल्या, मजुराची मजुरांच्या किमती कुठे गेल्या, पेट्रोल डिझेल टाकायचं का नाही?
काय चाललंय? शेती करायचं जगणं अवघड झालेलं आहे.
काय चाललंय? शेती करायचं जगणं अवघड झालेलं आहे, हे कधी कळायचं?
हे कधी कळायचं? एवढ्या निवडणूक आल्यात एवढ्या, तरी तुम्ही गप्प बसलाय, ठप्प राहिलाय शेतकऱ्यांच्या बाबतीत.
एवढ्या एवढ्या तरी तुम्ही गप्प बसता, गप्प राहिला शेतकऱ्यांच्या बाबतीत.
किती यात्रा करा, किती खुर्च्या जमवा, किती कुठनं काय आणायची ती माणसं बायका आणा तुम्ही.
किती यात्रा करा, किती खुर्च्या जमवा, किती कुठं काय आणा, किती माणसं बायका आणा तुम्ही.
जी खरं आहे ना ती खरंच आहे.
खरं आहे ना? खरंच आहे.
महायुतीचं फार फाटले, फार डोबळा पाडलाय आणि ती डोबळा तुम्ही आता शिवू शकत नाही शेतकऱ्यांच्या मदतीशिवाय.
महायुतीचं फार डोबळा पडला आणि डोबळा शिवू शकत नाही शेतकऱ्यांच्या मदत.
एक सांगतो, शेतकरी तुमच्या चुकीच्या धोरणामुळे, सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कर्जबाजारी झालेला आहे आणि तुमच्या चुकीची आम्ही माफी मागतोय, ती तुम्हाला कर्जमाफी वाटते.
हे सांगतो, शेतकरी तुमच्या चुकीच्या धोरणामुळे, सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कर्जबाजारी झालेला आहे आणि तुमच्या चुकीची आम्ही माफी मागतो, ती तुम्हाला कर्जमाफी वाटते, ती कर्जमाफी नसून कर्जमुक्ती आम्हाला द्या.
ती कर्जमाफी नसून ती कर्जमुक्ती आम्हाला द्या. हलगी लावून सरकार आणू, हलगी लावून, हलगी लावून सरकार आणू तुमचं, म्हणजे आपलं.
हलगी लावून सरकार आणू, हलगी लावून हलगी लावून सरकार आणू तुमचं. म्हणजे महायुतीचा सर्वसामान्य कार्यकर्ता वाटते बोलतोय, आपलं बोलणं वाईट खावाट असतं, वाईट खावाट वाटलं तरी पण बरं बोलण्यापेक्षा खरं बोलतोय.
महायुतीचा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून जे वाटतंय ती बोलतोय, फक्त आपलं बोलणं वाईस खवाट असतं, वाईस खवाट वाटलं तरी पण बरं बोलण्यापेक्षा खरं बोलतोय. महायुतीचं आपल्याला लय अवघड झालेलं आहे आणि शेतकरी म्हणतात कर्जमाफी नाही तर तुम्हाला मत नाही रे.
महायुतीचं आपलं अवघड झालेलं आहे आणि शेतकरी म्हणतात कर्जमाफी नाही तर तुम्हाला मत नाही रे.
ही शेतकऱ्यांचा आवाज आहे.
शेतकऱ्यांचा आवाज बांधावरती, बांधावरती, चावडीवरती, रस्त्यावरती कुठं भेटलं तिथं शेतकऱ्यांची एकच कुजबूज चालली की यंदा महायुतीला दणका द्यायचाच म्हणून.
पारावरती, बांधावरती, चावडीवरती, रस्त्यावरती कुठं भेटल तिथं शेतकऱ्यांच्या मध्ये एकच कुजबूज चालली की यंदा महायुतीला दणका द्यायचाच म्हणून. जर तुम्ही कर्जमाफी दिली नाही तर शेतकरी तुम्हाला घंटा मतदान करत नाही.
जर तुम्ही कर्जमाफी दिली नाही तर शेतकरी तुम्हाला घंटा मतदान करत नाही, ही सुद्धा तुमच्या मनाशी खुणगाठ बांधून ठेवा.
ही सुद्धा तुमच्या मनाशी खुणगाठ बांधून ठेवा. या सगळ्या महायुतीच्या नेत्यांना मला एक सांगायचंय, राव शेतकऱ्यांच्या पोरांची तर एवढी परिस्थिती वाईट तुम्ही करून ठेवली आहे की शेतकऱ्यांच्या पोरांची लग्न व्हाय नाही त्या शेतकऱ्यांच्या पोरांना साधा पाहुणा सुद्धा हुंगून इचरा ना का तर शेतीला वाईट दिवस आहेत म्हणून.
या सगळ्या महायुतीच्या नेत्यांना मला एक सांगायचंय, राव शेतकऱ्यांच्या पोरांची तर परिस्थिती वाईट तुम्ही करून ठेवली आहे की शेतकऱ्यांच्या पोरांची लग्न व्हाय ना त्या शेतकऱ्यांच्या पोरांना साधा पाहुणा सुद्धा हुंगून विचारा ना का शेतीला वाईट दिवस आहेत पण शेतीला वाईट दिवस कोणामुळे आलं?
पण शेतीला वाईट दिवस कोणामुळे आलं? या सरकारच्या नाकारतेपणामुळे, चुकीच्या धोरणामुळे आलं का नाही?
सरकारच्या नाकारतेपणा धोरणामुळे आलं का नाही?
हे तरी तुम्हाला मान्य आहे का नाही?
हे तुम्हाला मान्य आहे का नाही?
का तुम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या पोराला गुलाल लावून गावभर तसंच बोंबलत सोडायचं ठरवलंय का काय?
का तुम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांना लावून गावभर तसंच सोडायचं ठरवलं का?
का रोईटी बरं लगीन लावून मेल्यावर झुळीत टाकून जाळायचं ठरवलं असेल तर तसं सांगा.
रोहित लावून तर तसं सांगा.
लका महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्याची दोन दोन होत्यात आणि शेतकऱ्याच्या पोराचं एक बी होत नाही.
महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्याची दोन दोन होते, शेतकऱ्याच्या पोराचं एक बी होत कुठला सामाजिक नाही.
हे कुठला सामाजिक न्याय? जो दोनदा दोनदा घोड्या बसतोय आणि शेतकऱ्यांचा पोरांना घोडा लागतोय, ही चाललंय काय?
दोनदा दोनदा शेतकऱ्यांचा पोरांना घोडा लागतो, ही चाललंय थांबायला पाहिजे का नाही?
ही थांबायला पाहिजे का नाही? एवढंच आमची माफक मागणी की शेतकऱ्याच्या डोकावरचं जे कर्जाचं वज आहे ती खांद्यावरती ठेवताना सरसकट कर्जमाफी करून टाका आणि महायुतीला शेतकरी कर्ज महायुतीला शेतकरी मतदान करायला मोकळा झाला.
एवढंच आमची माफक मागणी, शेतकऱ्याच्या डोक्यावरचं जे कर्जाचं बोज आहे खांद्यावर ठेवताना सरसकट कर्जमाफी टाका आणि महायुतीला शेतकरी कर्ज महायुती शेतकरी करायला मोकळा झाला.
आपली महायुती सत्तेमध्ये यावी असं आम्हाला बी वाटतंय की, पण शेतकऱ्याला जर का कर्जाच्या खाईत जर का तुम्ही ढकलून तुम्हाला वाटत असेल की आपलं सरकार येईल तर ती अजिबात शक्य नाही, ही सुद्धा तुम्हाला माहिती.
आपली महायुती सत्तेमध्ये यावी असं आम्हाला बी वाटतंय की, पण शेतकऱ्याला जर का कर्जाच्या खाईत जर का तुम्ही ढकलून वाटत असेल की आपलं सरकार येईल तर ती अजिबात शक्य नाही, ही सुद्धा तुम्हाला माहिती.
माग दोन हजार एकोणीसला याच आपल्या चुका झाल्या, त्यामुळे आपल्या जागा कमी आल्यात, ही सुद्धा तुम्ही जाणून घ्या.
मागं दोन हजार एकोणीसला या आपल्या चुका झाल्या त्यामुळे आपल्या जागा कमी आल्या, ही सुद्धा तुम्ही जाणून घ्या.
आला का?
आलं का?
उद्योगपतींचं कर्ज तुम्ही रात्रीत माफ करताय, हजारो लाखो कोटी लाखो कोटींचं तुम्ही कर्ज रात्रीत माफ करताय, हा नोटबंदी रात्रीत करताय, हा आणि तुम्हाला एवढं कळा नाही, सो तुम्ही काही करू शकताय, मग तुम्हाला शेतकऱ्यांचीच कर्जमाफी अशी काय तुमच्या लय जीवावरती आली आहे?
उद्योगपतींचं कर्ज तुम्ही रात्रीत माफ करताय, हजारो लाखो लाखो कोटींचं तुम्ही कर्ज रात्रीत माफ करताय, नोटबंदी रात्रीत करताय. तुम्हाला तुम्ही काही करू शकता, तुम्हाला शेतकऱ्यांचीच कर्जमाफी आज काय तुमच्या जीवावरती आली, तुम्हाला तुमच्या पद्धतीने घालायचं, तुमच्या काय झोळीत धोंडा पडणार आहे?
का तुम्हाला का तुमच्या पदरचं घालायचंय? तुमच्या काय झोळीत धोंडा पडणार आहे? शेतकरी तुमची वाट बघत बसलाय, शेतकऱ्याचा विचार करा.
शेतकरी तुमची वाट बघत बसलाय, शेतकऱ्याचा विचार करा.
आणि म्हणू नका तिजोरीवरती ताण आलाय, तिजोरीवरती लय दबाव आला, दाबा आलाय, काय तसलं सांगू नका.
म्हणू नका तिजोरीवरती ताण आलाय, तिजोरीवरती दाबा आलाय, काय तसलं सांगू नका.
तुमच्याकडे देवाभाऊ आणि एकनाथ, आमच्या देवाभाऊंना आणि एकनाथ भाईंना मला सांगायचंय, तुमच्याकडे जर लय ताण आला असेल तर ती तुमच्या दोस्ताकडनं सत्तर हजार कोटीतनं काय उसनं पासनं घ्या आणि काय तुमची फिरवा फिरवी तुमची तुमच्यात करायची ती करा, पण शेतकऱ्याला मात्र कर्जमाफी द्या आणि शेतकऱ्याला वाचवा.
तुमच्याकडे देवा आणि मला सांगायचंय, तुमच्याकडे जर ताण आला असेल ती तुमच्या सत्तर हजार कोटीतनं काय ऊस काय तुमची फिरवा करायची करा, पण शेतकऱ्याला मात्र कर्जमाफी, शेतकऱ्याला वाचवा, शेतकऱ्याला वाचवा तर शेतकरी तुम्हाला वाचवा, शेतकऱ्याला तुम्ही मारा, शेतकरी तुम्हाला साधा हिशोब आहे राव.
शेतकऱ्याला वाचवचाल तर शेतकरी तुम्हाला वाचवल, शेतकऱ्याला तुम्ही माराल तर शेतकरी तुम्हाला मारल. साधा हिशोब आहे राव.
एवढं कळा नाही तुमच्या माहिती कुठं फूस झालेलं कळत नाही, फूस झालेलं तुम्हाला कसं कळत नाही?
सूत्रांच्या माहितीनुसार तुम्हाला कुठं ठूस झालेलं कळतं, हे तर ठूस झालेलं तुम्हाला कसं कळत नाही? सूत्रांच्या माहितीनुसार नाही, तुम्हाला स्पष्ट सगळ्या शेतकऱ्यांच्या साक्षीने सांगतो, काळ्या आईची शपथ घेऊन सांगतो, शेतकरी तुम्हाला ह्या वेळेस मतदान करण्याच्या मनस्थितीमध्ये नाही.
सूत्रांच्या माहितीनुसार नाही, तुम्हाला स्पष्ट सगळ्या शेतकऱ्यांच्या साक्षीने सांगतो, काळ्या पद्धत सांगतो, शेतकरी तुम्हाला त्यावेळेस मतदान करण्याच्या मनस्थितीमध्ये नाही.
समझने वालों को इशारा काफी होता है.
समजने वालों को इशारा काफी होता है.
अजूनही माझ्या महायुतीच्या नेत्यांना माझं सांगणं आहे की समजून घ्या, उमजून घ्या.
अजूनही माझ्या महायुतीच्या नेत्यांना माझं सांगणं आहे की समजून घ्या, उमजून घ्या.
हो, सगळ्यात महत्वाचं, लाडक्या बहिणींच्या लय जीवावरती उड्या मारू नका, त्यांच्या विश्वासावरती लय तुमचं दिवस चालणार नाहीत.
हो, सगळ्यात महत्वाचं, लाडक्या बहिणींच्या लय जीवावरती उड्या मारू नका, त्यांच्या विश्वासावरती लय चालणार नाही.
कारण ह्या बहिणी आमच्या अशा खतरूड आहेत त्या.
कारण त्या बहिणी आमच्या अशा खतरूड आहेत त्या.
अहो सांज सकाळी केस विचारले, अहो कांगव्यात जी केस राहते ती, जो केसाचा पुंजका राहतो का नाही बारीक मोठा, तो सुद्धा ह्या बरणीमध्ये दाबू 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 घालते त्या.
अहो सांज सकाळी केस विचारले, अहो कांद्याची केस राहते ती काय बारीक मोठा ते सुद्धा बरणीमध्ये दाबू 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 घालत्या.
आणि ज्या वेळेस एखादा दारावरती भांडी घायला येतो त्यावेळेस केसावर भांडी ह्या इकात घेते त्या.
आणि ज्या वेळेस एखादा दारावरती भांडी घालायला त्यावेळेस केसावर भांडी ह्या एखादी येते त्या.
केसावरती भांडी विकत घेऊन परपंच करणाऱ्या ह्या आमच्या बहिणी तुम्हाला कधीच किलोवर विकून येतील हे तुम्हाला कसं कळत नाही राव.
केसावरती भांडी विकत घेऊन परपंच करणाऱ्या आमच्या बहिणी तुम्हाला कधी किलोवर विकून येत्यात, तुम्हाला कसं कळत नाही राव.
आणि अजून सांगतो, हे राजकारणी तुमच्या पुढारी लोकांच्या घरात आम्हाला मला माहिती नाही बरं का, पण अजून सुद्धा आमच्या बायका आमचं ऐकत्यात, आमच्या बहिणी आमचं ऐकत्यात.
आणि अजून राजकारणी पुढारी लोकांच्या घरात मला मला माहिती नाही बरं का, पण अजून सुद्धा आमच्या बायका आमचं ऐकत्यात, आमच्या बहिणी आमचं ऐकत्यात.
अजून सुद्धा शेतकऱ्याच्या घरामध्ये कारभारी हा शेतकरीच असतो, त्याच्याच शब्दाला अंतिम मान असतो.
आज सुद्धा शेतकऱ्याच्या घरामध्ये कारभारी हा शेतकरीच असतो, त्याच्याच शब्दाला अंतिम मान असतो.
त्याच्यामुळे कुठं मतदान करायचं आणि कुठं कुणाला पाडायचं आणि कुठं कुणाला उभा करायचं हे सुद्धा शेतकऱ्यांनी चांगलं मनामध्ये ठसून भरलेलं आहे, हे बी ध्यानात ठेवा.
त्याच्यामुळे कुठं मतदान करायचं, कुणाला पाडायचं, कुणाला उभा करायचं हे सुद्धा शेतकऱ्यांनी चांगलं हे बी ध्यानात ठेवा.
शेतकऱ्याकडे शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करू नका.
शेतकऱ्याकडे शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करू.
राव, तुम्ही न सांगता शेतकऱ्यांची किती वेळा या गेल्या एक दोन वर्षात, तीन वर्षात, चार वर्षात, हे सरकार असो ते सरकार असो, सगळ्यांनी शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन तोडले होते.
तुम्ही न सांगता शेतकऱ्यांची किती वेळा गेल्या दोन तीन वर्षात, चार वर्षात ते सरकार सगळ्यांनी शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन तोडले होते.
ऐन हुरड्यात आलेल्या पिकांच्या वेळेस तुम्ही शेतकऱ्यांची वीज कट केली, हे सुद्धा आम्ही विसरलेलो नाही.
हुरड्यात आलेल्या पिकांच्या वेळेस तुम्ही शेतकऱ्यांची वीज कट केली, हे सुद्धा आम्ही विचारलं.
ब्रह्मदेव जरी आला तरी वीज बिल माफ करणार नाही, हे तुमचे शब्द आम्ही अजून विसरलेलो नाही.
ब्रह्मदेव जरी आला तर वीज बिल माफ करणार नाही, हे तुमचे शब्द आम्ही अजून विसरलेलो नाही.
ऐन हुरड्यात आलेल्या पिकांच्या वेळेस तुम्ही वीज कट केली होती.
हुरड्यात आलेल्या पिकांच्या वेळेस तुम्ही वीज कट केली होती.
दहा तासाची रात्रीची लाईट तुम्ही चोवीस तास द्यायच्या नादात आठ तासावर आणली, हे आम्ही विसरलेलो नाही.
दहा तासाची रात्रीची लाईट तुम्ही चोवीस तास द्यायच्या आठ तासावर आणली, आम्ही विसरलेलो नाही.
ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही गोष्टी या सगळ्या गोष्टींचा तुम्ही अभ्यास करा आणि अजूनही शेतकऱ्यावरती दुर्लक्ष करू नका.
या गोष्टी सगळ्या तुम्ही गोष्टी या सगळ्या गोष्टींचा तुम्ही अभ्यास करा आणि अजूनही शेतकऱ्यावर दुर्लक्ष करू नका.
शेतकरी वाचला तर शेतकरी तुम्हाला वाचवेल, नाहीतर शेतकरी मारला तर तुम्हाला मारेल.
शेतकरी वाचला तर शेतकरी तुम्हाला वाचवेल, नाही शेतकरी मारला तर तुम्हाला मारेल.
ह्या गोष्टी ध्यानात ठेवा.
या गोष्टी ध्यानात ठेवा.
काय झालं?
काय झालं?
दोन हजार रुपये शेतकऱ्यांना सन्मान निधी देऊन सुद्धा लोकसभेला तुम्हाला डच्चू दिलाच का नाही?
दोन हजार रुपये शेतकऱ्यांना सन्मान निधी देऊन सुद्धा लोकसभेला दिलाच का नाही?
दिलाच का नाही? मग तुम्ही असंही काहीही गणित ग्राह्य धरू नका.
दिलाच का नाही? ही गणित किती बी सर्वे करा, किती बी यात्रा करा, किती बी जत्रा काढा, किती खुर्च्या गोळा बायका गोळा करा, तुम्हाला सुट्टी नाही रे.
तुम्ही किती बी सर्वे करा, किती बी यात्रा काढा, किती बी जत्रा काढा, किती खुर्च्या गोळा करा, किती बायका गोळा करा, तुम्हाला सुट्टी नाही रे. कर्जमाफी दिल्याशिवाय पर्याय नाही, ही तुम्ही लक्षात ठेवा.
कर्जमाफी दिल्याशिवाय पर्याय नाही, ही तुम्ही लक्षात ठेवा.
आणि एकनाथ भाई आणि देवाभाऊ या दोन मेहुण्यांना मला माझ्या सांगायचंय, लय गुलाबी रंगाच्या कागजी फुलाच्या नादाला लागून आपलं फुलावलेलं इतक्या वर्षाचं कमाळ पायाखाली तुडवून घेऊ नका.
आणि एकनाथ भाई दोन मेहुण्यांना मला माझ्या सांगायचं, लय गुलाबी रंगाच्या फुलाच्या नादाला लागून आपलं फुलवलेलं इतक्या वर्षाचं पायाखाली तुडवून घेऊ नका.
हे बघा, तुमची जे रेल्या आणि तुमच्या प्रचार सभा आणि तुमचं काय जे झाकी पंकी काय चालली नाही, ह्याच्यामध्ये आम्हाला कसलाही रस नाही.
हे बघा, तुमची जे रेल्या, तुमच्या प्रचार तुमचं काय जास्ती पंक्ती काय चालत नाही, त्याच्यामध्ये आम्हाला कसलाही रस नाही.
शेतकऱ्याचं डोक्यावरचं वजन कसं तरी खांद्यावरती आलं पाहिजे, एवढीच आमची माफक भावना तुमच्याकडे आहे, माफक मागणी तुमच्याकडे आहे, याचा तुम्ही विचार करावा आणि शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यावा.
शेतकऱ्याचं डोक्यावरचं खांद्यावरती आलं पाहिजे, एवढीच आमची माफक भावना तुमच्याकडे आहे, मागणी तुमच्याकडे आहे, याचा तुम्ही विचार करावा आणि शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यावा.
बाकी जातीसाठी लढणारे आता लय झाले ती जाती जातीमध्ये पाती पातीमध्ये गुतत बसण्यापेक्षा, जातीमध्ये लढण्यापेक्षा एक सांगतो, मातीसाठी लढा.
जातीसाठी लढणारी आता लय झाले ती जाती जातीमध्ये पाती पातीमध्ये बसण्यापेक्षा, जातीमध्ये लढण्यापेक्षा एक सांगतो, मातीसाठी लढा.
कुठला धर्म आणि कुठल्या जाती, शेवटी जिच्यात मिळायचंय ती काळी माती.
धर्म
या काळ्या मातीसाठी एक व्हा आणि काळ्या मातीसाठी लढा.
ती काळी माती, या काळ्या मातीसाठी एक व्हा आणि काळ्या मातीसाठी लढा.
येणारा काळ आपला असेल, बळीराजाचं राज्य आपण आणल्याशिवाय राहणार नाही.
येणारा काळ आपला असेल, राज्य नाही.
एवढंच बोलतो आणि थांबतो.
एवढंच बोलतो.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.